आणि आता बातम्या पाहूयात सविस्तर. एकनाथ शिंदे यांची शिवसेनाच खरी शिवसेना असल्याचं केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी म्हटलंय. आगामी निवडणुका याच शिवसेनेसोबत लढवणार असल्याचंही त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. राज्यातल्या जागा वाटपासंदर्भात विचारलेल्या प्रश्नावर सर्वोच्च न्यायालयाचा निकाल येईपर्यंत थांबा असंही amit shah यांनी नमूद केलं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांमध्ये शिवसेनेशिवाय लढलो असतो तर बहुमत मिळालं असतं असं सांगायलाही शाह विसरले नाहीत.
महाराष्ट्र में आपके मास्टर स्ट्रोक से जो है सरकार वापस आ गई. अ, लोगों का मानना यह है कि हो सकता है कि अभी कुछ शॉर्ट टर्म में आपको फ़ायदा भी हुआ हो, मगर लॉन्ग टर्म में शिवसेना का जो वर्कर है वो शिवसेना के अभी साथ है और ठाकरे के संग थोड़ी बहुत सिंपैथी फैक्टर भी है, क्योंकि इस तरीके से जो हुआ, तो इसको आप कैसे देखते हैं? दो हज़ार चौबीस पर इसका क्या असर होगा?
देखिए, आप जो कह रहे से कह रहे हैं उससे उलट है. महाराष्ट्र में हम और शिवसेना साथ में चुनाव लड़े थे, देवेंद्र फडणवीस के नेतृत्व में चुनाव लड़ा गया. फिर कांग्रेस और एनसीपी ने चुनाव हारने के बाद श्री उद्धव ठाकरे को कहा कि हम आपको मुख्यमंत्री बना देते हैं, तो वो मुख्यमंत्री बन गए. बनने तो तो बन गए, सभी लोग उनके साथ भी गए, मगर जब जनता में जाने लगे तब आइडियोलॉजिकल जो डिफरेंस ऑफ ओपिनियन थे वो सरफेस पर आने लगे, क्योंकि शिवसेना सालों से हिंदुत्व की पॉलिटिक्स करती थी और कांग्रेस और एनसीपी की जिस प्रकार की पॉलिटिक्स थी, तो शिवसेना का वफादार जो वोटर था उनके जनप्रतिनिधियों को हर जगह सवाल करता था.
जी.
जनप्रतिनिधि जो छोड़कर वहां से भागे वो हमारे कारण नहीं भागे हैं, जनता के दबाव के कारण वहां से निकले हैं. तो इसी में जवाब है, जनता ही चाहती थी कि शिवसेना और भाजपा इकट्ठा रहे, तो असली शिवसेना अब हमारे साथ आ गई है और हम और शिवसेना इकट्ठा होकर सरकार बनाए हैं, चुनाव भी लड़ेंगे, चुनाव भी जीतेंगे.
कुछ लोगों का ये मानना था कि पिछली बार अगर भारतीय जनता पार्टी अकेले चुनाव लड़ती, शिवसेना के बिना चुनाव लड़ती, तो शायद उसको बहुमत मिल सकती थी.
मैं भी मानता हूं, मगर शिवसेना हमारी बहुत पुरानी पा-, साथीदार पार्टी थी, इसलिए हमने इन पर भरोसा किया.
पर मेरा सवाल यह है कि अब आप एकनाथ शिंदे जी के संग हैं, तो क्या इनकी पार्टी का जो है विलय भारतीय जनता पार्टी में होगा?
कोई सवाल ही नहीं खड़ा रहता. ये रियल शिवसेना है, चुनाव आयोग ने भी ये सिद्ध कर दिया है, धनुष बाण का निशान भी उनको दे दिया है. भारतीय जनता पार्टी और शिवसेना साथ में चुनाव लड़ेंगे. मर्जर का क्वेश्चन डज not arise, ना ऐसा कोई प्रपोजल है, ना कोई ऐसा विचार चल रहा है.
तो दो हज़ार चौबीस में सीट का बंटवारा कैसे होगा? कितनी सीट पर आप लड़ेंगे, कितनी?
वो तो करेंगे मिल बैठ कर, ये कोई बड़ी बात नहीं है. जरूरत पड़ी तो आपको भी बुला लेंगे.
<laughs> <laughs> अमित जी, जो महाराष्ट्र में हुआ उस पर सुप्रीम कोर्ट ने टिप्पणी की. जो फाइव मेंबर कॉन्स्टिट्यूशन बेंच जो सुप्रीम कोर्ट की थी, उन्होंने कहा कि गवर्नर को एम एल एस के मतभेद होने की वजह से फ्लोर टेस्ट की कोई बुलाने की कोई आवश्यकता नहीं थी. क्या कहते हैं आप?
देखिए, जजमेंट नहीं है, सामने वाले पक्ष को सुनकर जज साहब ने दिया हुआ डायस पर से रिएक्शन है.
जी.
मैं मानता हूं उसके बाद शिवसेना के लॉयरों ने भी ढंग से इसका जवाब किया है कि तथ्य क्या थे. जजमेंट आने तक बहुत आकलन नहीं लगाना चाहिएगा चाहिए जजमेंट आएगा तो सुप्रीम कोर्ट है, देश की सर्वोच्च अदालत है, जो तय करेगी वो सब लोग मानेंगे. मगर जज साहब काफी सवाल सुनवाई के दौरान पूछते हैं, उसको जजमेंट नहीं मान लेना चाहिए.
सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आल्यानंतर राज्यातील शिंदे फडणवीस सरकार कोसळू शकतं असं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी व्यक्त केलं होतं. मात्र मध्यावधी निवडणुकांच्या ऐवजी महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू होऊ शकते, त्याचीच शक्यता अधिक आहे असं मतही त्यांनी मांडलं. सरकार मध्यावधी निवडणुकांना घाबरत असून निवडणुका पुढे कशा ढकलता येतील याचाच प्रयत्न सरकारकडून केला जातोय असा दावाही त्यांनी केला.
सुप्रीम कोर्टाच्या निकालामध्ये जर डिस्क्वालिफिकेशन झालं तर या सरकारला राहता येणार नाही आणि राहिलं नाही तर दुसरा पर्याय कुठलाही राहील असं मला वाटत नाही. त्या अनुषंगाने मी बोललेलो होतो.
जयंतराव पाटील बरोबर बोलतायत. कोणत्याही परिस्थितीमध्ये जर कायद्याने सर्व काही होणार असेल तर सोळा आमदार मुख्यमंत्र्यासह अपात्र ठरतील आणि सरकार कोसळेल, याच्याविषयी आमच्या मनात शंका नाही. पण सर्व काही कायद्याने होणार असेल तर.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे माजी पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी यांच्या भाषणासाठी प्रसिद्ध होते. त्यांच्या जाहीर सभेला लाखो नागरिक गर्दी करायचे. मात्र बाळासाहेब ठाकरे आणि अटलबिहारी वाजपेयींना जमलं नाही तसा पराक्रम सावंत बंधूंनी केला होता. तब्बल सात लाखांची गर्दी जमवली होती असं वक्तव्य तानाजी सावंत यांनी केलं आणि एक मोठी धमाल उडवून दिली.
बाळासाहेब ठाकरे आणि अटल बिहारी वाजपेयी यांनी अनेक सभा घेतल्या, मात्र पंढरपुरातलं हे मैदान कधीच भरलं नाही असा दावा तानाजी सावंत यांनी केलाय. बाळासाहेब ठाकरे आणि अटल बिहारी वाजपेयी यांनी याच मैदानात सभा घेतल्या, मात्र या दोन्ही नेत्यांनाही हे मैदान भरवता आलं नाही. पण ही किमया तानाजी सावंत यांनी सहा वर्षांपूर्वी केली होती. तब्बल सात लाख लोक या मैदानात सभेसाठी आल्याचा दावा सावंतांनी केलाय.
जे पटांगण आपण घेतलं होतं सभेसाठी ते स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांनाही भरलं नाही.
आमचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे यांच्याही सभा झाल्या, त्यांनाही भरलं नव्हतं. आडवाणीजी यांनाही भरलं नव्हतं. आणि ती किमया ह्या पंढरीच्या नगरीमध्ये सावंत बंधूंनी दोन हजार सतरा अठराच्या दरम्यान सात लाख लोकांचा मेळावा भरून करून दाखवले.
पंढरपूरमधल्या या मैदानात झालेल्या बाळासाहेब ठाकरेंच्या सभांना शिवसैनिकांनी उपस्थिती दर्शवलेली होती. त्यामुळे तानाजी सावंतांच्या या दाव्यावर त्यांनी आश्चर्य व्यक्त केलंय.
स्वातंत्र्योत्तर आंदोलनापासून पंढरपुरामध्ये अनेक ज्या सभा झाल्या त्या सभेला लोकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. त्या काळात तर वाहनांची आणण्या नेण्याची व्यवस्था नसायची, पण लोक आपण होऊन त्या सभांना उपस्थित राहायचे. सान साने गुरुजींचं जे उपोषण झालं होतं त्या उपोषणाच्या काळामध्ये पंढरपुरात रोज सभा व्हायच्या, ते त्या सभांनासुद्धा प्रचंड प्रमाणात लोकांनी प्रतिसाद दिला होता.
अशा लायकीचे लोक मिंदे घेऊन फिरतायत, जे बाळासाहेबांचा अपमान करतायत, हे काय बाळासाहेबांच्या विचारांविषयी बोलतायत बरं का? तर तानाजी सावंतला पण एक डॉक्टरेट दिली पाहिजे आता.
वेगवेगळी वक्तव्य करून तानाजी सावंत हे नेहमीच चर्चेत असतात. नुकताच त्यांनी राज्यातल्या सत्तांतराविषयी धमाका केला होता. राज्यातलं महाविकास आघाडीचं सरकार घालवण्यासाठी दीडशे मीटिंग्स घेतल्याचा गौप्यस्फोट सावंतांनी केला होता. इतकंच नाही तर शिवसेनेच्या आमदारांचं काउन्सिलिंग केल्याचंही सावंतांनी सांगितलेलं होतं. तर दोन हजार अठरामध्ये तिवरे धरण खेकड्यांनी फोडल्याचं वक्तव्य करून तानाजी सावंत वादात अडकले होते. त्यानंतरही वाद आणि अजब वक्तव्य करण्याची परंपरा कायम राखण्यात तानाजी सावंत यांनी मिळवलेलं हे यश उल्लेखनीय असंच म्हणावं लागेल. वीरेंद्र सिंह उत्पात, news eighteen Lokmat, Pandharpur.
बॉलिवूडचा भाईजान सलमान खानला धमकी देणाऱ्या गोल्डी बरारचा शोध घेण्यासाठी मुंबई पोलीस आता इंटरपोल आणि ब्रिटनची मदत घेणार आहेत. गोल्डी बरार ब्रिटनमध्ये लपून बसला असल्याचा मुंबई पोलिसांना संशय आहे आणि त्यामुळेच पोलिसांनी आता ब्रिटन सरकारला एक पत्र पाठवलंय.
बॉलिवूड अभिनेता सलमान खानला बिश्नोई टोळीनं जीवे मारण्याची धमकी दिली आहे. या प्रकरणी आता मुंबई पोलिसांनी इंटरपोलकडे मदत मागितली आहे, कारण सलमान खानला धमकीचा मेल ब्रिटनमधून पाठवण्यात आला होता. तो मेल ब्रिटनमध्ये लपून बसलेल्या बिश्नोई टोळीतील गोल्डी ब्रारनं पाठवल्याचा पोलिसांना संशय आहे. त्यामुळे आता पोलिसांनी इंटरपोलकडे मदत मागितली असून ब्रिटन सरकारला एक पत्र पाठवलंय. बिश्नोई टोळीचा हस्तक गोल्डी ब्रार ब्रिटनमध्ये लपून बसल्याचा मुंबई पोलिसांना संशय.
सलमान खानला आलेल्या धमकीचं लोण हे युकेपर्यंत पोहोचलंय. मुंबई पोलिसांनी युके गव्हर्नमेंटला विनंती केली आहे की जो मोबाईल नंबर ट्रेस झाला आहे, ज्या मेलवर आला होता, ती लिंक जी आहे ज्या मोबाईलला अटॅच आहे त्या मोबाईल नंबर ग्राहकाचा, वापरकर्त्याचा आम्हाला शोध करून द्यावा. सलमान खानला आलेली धमकी आणि मुंबई पोलिसांनी घेतलेलं गांभीर्य आणि याचमुळे बिश्नोई आणि गोल्डी ब्रार यांच्या विरोधात असलेला पाश हा अधिक आवळायला सुरुवात झाली आहे.
सलमान खान हा बिश्नोई टोळीच्या टार्गेटवर आहे. बिश्नोई टोळीचा म्होरक्या गँगस्टर लॉरेन्स बिश्नोई तिहार कारागृहातून आपल्या टोळीची सूत्र हलवतोय. काही दिवसांपूर्वीच बिश्नोईचा हस्तक गोल्डी ब्रारच्या नावानं सलमान खानच्या मॅनेजरला धमकीचा ईमेल आला होता. त्यामध्ये गोल्डी ब्रारला सलमान खानशी बोलायचं असल्याचं म्हटलं होतं. तसंच हे प्रकरण संपवायचं असल्यास सलमानला गोल्डीशी बोलायला सांग, समोरासमोर बोलायची तयारी असून पुढच्या वेळी धक्का देऊ अशी धमकी त्या ईमेलमध्ये देण्यात आली होती. या प्रकरणी मुंबई पोलिसांनी लॉरेन्स बिश्नोई आणि गोल्डी ब्रार विरोधात गुन्हा दाखल केलाय. खरं तर बिश्नोई टोळीनं सलमान खानला यापूर्वीही धमकावलं होतं. दोन हजार एकोणीसला हरियाणातील गँगस्टर आणि बिश्नोई टोळीचा हस्तक संपत नेहरानं सलमान खानच्या घराची रेकी केली होती, पण त्याच्या बंदुकीची रेंज कमी असल्यामुळे हल्ल्याचा प्रयत्न फसल्याचं पोलीस तपासात उघड झालं होतं. त्यानंतर पुन्हा एकदा बिश्नोई टोळीच्या शूटर्सनी सलमान खानवर हल्ल्याचा कट आखला होता. आरोपींनी सलमान खानच्या फार्म हाऊसची रेकी केली. धक्कादायक बाब म्हणजे शूटर्सनी फार्म हाऊसच्या सुरक्षा रक्षकाशी मैत्रीही केली होती. पण सलमान खान भोवती असलेल्या सुरक्षेमुळे हल्लेखोराची डाळ शिजली नाही. आता पुन्हा एकदा गोल्डी ब्रारनं सलमान खानला धमकी दिली आहे. बिश्नोई टोळीचा हस्तक गोल्डी ब्रार हा कॅनडातून बिश्नोई टोळीसाठी काम करतोय. गायक सिद्धू मुसेवाला हत्या प्रकरणातही गोल्डी ब्रारचा सहभाग उघड झालाय. आता पोलिसांनी गोल्डीला जेरबंद करण्यासाठी कंबर कसली आहे. Bureau report, news eighteen Lokmat.
आपण पाहताय दिवसभराच्या बातम्या. आता एक अतिशय महत्त्वाची बातमी. येत्या एक एप्रिलपासून यू पी I पेमेंट्सवर शुल्क लागणार असल्याचं समोर आलं आहे. त्यानंतर देशभरात मोठ्या गोंधळाचं वातावरण आहे. दोन हजार रुपयांपेक्षा जास्त पेमेंटसाठी शुल्क आकारणार असल्याची बातमी समोर येताच ग्राहकांची चिंता वाढली. मात्र यावर सरकारनं स्पष्टीकरण दिलंय. National Payments Corporation of India अर्थात एन पी सी आयनं आपल्या परिपत्रकात दोन हजार रुपयांपेक्षा जास्त पेमेंटसाठी एक पॉईंट एक टक्के शुल्क आकारलं जाईल असं म्हटलं होतं. मात्र या निर्णयाचा ग्राहकांवर कोणताही परिणाम होणार नसल्याचं एन पी सी आयनं परिपत्रकात स्पष्ट केलंय. बँक खात्याशी जोडलेल्या यू पी I व्यवहारांच्या करता कोणतंही शुल्क आकारलं जाणार नाही.
ते पूर्वीप्रमाणे पूर्णपणे विनामूल्यच असेल. फक्त पी पी आय वॉलेटवर शुल्क आकारलं जाईल, जे व्यापाऱ्याला भरावं लागणार आहे. यासाठी ग्राहकांकरता कोणतंही शुल्क आकारलं जाणार नाही. त्यामुळे सर्वसामान्य ग्राहकांना चिंता करण्याची गरज नाही. तुम्ही कोणत्याही काळजीशिवाय यू पी आय वापरू शकता. तुम्हाला कोणतंही अतिरिक्त शुल्क भरावं लागणार नाही, असं स्पष्ट करण्यात आलं आहे. यासोबतच दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथे थांबूयात. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news eighteen Lokmat dot com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक, ट्विटरवर आम्हाला फॉलो करा. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.